सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे वैभव पांडुरंग आव्हाड, वय पंचवीस वर्ष, राहणार राधाकृष्ण अपार्टमेंट, पहिला मजला, फ्लॅट नंबर चार, हॉटेल साई पॅलेसच्या बाजूच्या रोडने, चेतनानगर, नाशिक याने नमूद त्याच्या राहत्या घरात मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी घेऊन आला असल्याची खबऱ्यांकडून माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांनी पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना माहिती आणि सूचना देऊन सदर आरोपीला ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले. अंमली पदार्थ विरोधी पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी कौशल्य वापरून त्यांच्या राहत्या घरात सापळा रचून आणि पोलीस श्वान पथकात नव्याने दाखल झालेल्या जॅक या श्वानाच्या मदतीने आरोपीच्या घरात असलेला एकूण सात ग्रॅम वजनाचा एम डी, पस्तीस हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ हस्तगत केला. तसेच इतर पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल असा एकूण साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपीविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास इंदिरानगर पोलीस स्टेशन, नाशिक शहर हे करत आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.